सामाजिक सेवांसाठी प्रसिद्ध असलेला डोंबिवलीचा इनरव्हील क्लब आज बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या पन्नास वर्षांच्या सेवेचा उत्सव साजरा करत आहे. डोंबिवलीतील पॉज वनस्पती आणि प्राणी कल्याण सोसायटी ही प्राणी कल्याण आणि वन्यजीव संवर्धनात पंचवीसवे वर्ष साजरे करत असून त्यांना एक प्राणी रुग्णवाहिका दान केली आहे. पन्नासव्या वर्षातील अध्यक्ष कला गणेश यांनी पॉजच्या सहसंस्थापक आणि सचिव अनुराधा रामास्वामी यांना रुग्णवाहिकेच्या चाव्या सुपूर्द केल्या. आंतरराष्ट्रीय इनरव्हीलच्या अध्यक्षा ममता गुप्ता, असोसिएशनच्या अध्यक्षा सुनीता जैन आणि जिल्हा अध्यक्षा प्रेरणा रायचूर यांच्या हस्ते या रुग्णवाहिकेचे उद्घाटन झाले. पॉज ही रुग्णवाहिका त्यांच्या दैनंदिन श्वान आणि मांजरींच्या बचावासाठी वापरेल. पॉजने ठाणे जिल्ह्यातील प्राण्यांसाठी पहिली रुग्णवाहिका सुरू केली आणि आतापर्यंत तीस हजारच्या वर पशुपक्ष्यांची मदत केली आहे. तसेच वन्यजीव आणि भटक्या जनावरांसाठी पॉजकडे सेपरेट ॲम्ब्युलन्स आहेत, असे पॉजचे संस्थापक डॉक्टर निलेश भणगे यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.